निमशिरगावच्या डोंगर पायथ्याला साकारत आहे देशी गाईची गोशाळा. निमशिरगावच्या डोंगर पायथ्याला सुमारे एकवीस एकर शेती क्षेत्रामध्ये शिरोळ तालुका शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख आणि प्रगतशील शेतकरी विजय राऊत हे देशी गाईची गोशाळा, योगा केंद्र आणि सेंद्रिय शेतीचा प्रकल्प राबवत आहेत. लवकरच हा प्रकल्प आकारास येत आहे.
नमस्कार, माझं नाव विक्रम पवार आहे. मी सांगलीमध्ये राहतो. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निमशिरगाव म्हणून गाव आहे. या ठिकाणी आम्ही गोशाळा स्थापन केली आहे. पूर्ण भारतीय वंशाच्या देशी खिल्लार जातीच्या गायींची गोशाळा आहे. त्या गोशाळेचं नाव आम्ही ठेवलं आहे वेद खिल्लार गोशाळा. या गायींच्यापासून गोमूत्र, शेण, दूध, दही आणि तूप ह्या पाच गव्यांपासून औषधं तयार केली जातात. तर ते औषध आहे ते मानवाच्या शरीरावरती संपूर्ण उपयोगी पडत असतात. जे खूप आजार आहेत की बाबा एड्स, कॅन्सर, बीपी, शुगर हे भयानक आजार आहेत. त्यामुळं मनुष्य माणूस कंटाळला या सगळ्या आजारांना. तर ह्या सर्व आजारावरती इथं औषध बनवली जातात पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने. गोमूत्र आणि आयुर्वेदाचा आधार घेऊन ह्या दोन्हीचे कॉम्बिनेशन इथं औषधं बनवली जातात. त्या औषधांचा उपयोग मानवाच्या शरीरावर खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
निमशिरगावच्या डोंगर पायथ्याला सुमारे एकवीस एकर शेती क्षेत्रामध्ये विजय राऊत यांनी गोशाळा, योगा केंद्र आणि सेंद्रिय शेती आकारास आणण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून धडपड सुरू केली आहे. अनेक युवकांचा या योगा केंद्राकडे ओढ आहे. त्यांनी चाळीस देशी गायींची गोशाळा सुरू केली. निसर्गरम्य वातावरणात योगाचे कार्य चालू आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या विक्रम पवार यांचे योगासनाला मार्गदर्शन मिळते. जयसिंगपूर येथील नरसाप्पा चव्हाटे यांचेही योगदान मिळाले आहे. देशी गायीचे दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेणीपासून आयुर्वेदिक औषधे येथे तयार केली जातात.
या ठिकाणी ज्या गायी आहेत, जवळपास चाळीस गायी आहेत आपल्याकडं, देशी गायी. तर त्या चरण्यासाठी हा जो जवळ डोंगर आहे आपला, तर त्या डोंगरावरती चरायला जातात. सकाळी दहा वाजता चरायला जातात आणि संध्याकाळी सहापर्यंत त्या खाली येतात. तर त्यांच्या चरण्यासाठी तीन माणसं आहेत की त्या गायींच्या सोबत डोंगरावरती जातात. नंतर गायीच्या सोबत जर तुम्ही चरायला जाताय, सेवा करताय, तर गायी तुमचे बरेच आजार पूर्णपणे बरं करत असते. या ठिकाणी या गोशाळेमध्ये टोटल आठ लोक सेवा करायचं काम करतात.
अ, ते नाममात्र मानधनावरती काम करतात, पगारावरती कोणी नाही ते सेवा करत. तर अ, इथं स्वयंपाक पण पूर्ण आयुर्वेद पद्धतीने बनवला जातो. चुलीवरचा स्वयंपाक ह्या गोशाळेत सगळ्यांना दिला जातो.
देशी गायींच्या वावरामुळे या शेती क्षेत्रात प्रसन्नता आहे. वातावरण रोगमुक्त बनले आहे, त्यामुळे येथील शेतीही चांगली फुलत आहे.
या ठिकाणी ज्या शेणी बनवल्या देशी गायीच्या, ह्या शेणीच्यापासून अ, दंतमंजन बनवलं जातं. अ, जे दंतमंजन आहे की त्या दंतमंजनपासून लाळ निर्माण होते आणि म- लोकांचे जे पोटाचे विकार आहेत ते पूर्णपणे बरे होतात. आणि हे जे शेणीपासून जे दंतमंजन बनवलंय ते जर दंतमंजन वापरलं लोकांनी तर ते द ते कधीही तुमचे दात खराब होणार नाहीत ह्याची गॅरंटी आम्ही देतो. हा, मल्टीनॅशनल कंपनी आहेत की बाबा कोलगेट, अ, बबूल आहेत, नंतर पेप्सोडंट आहे, नंतर पतंजली आली. ज्या पेस्टचा फेस होतो त्या फेस होणाऱ्या जर तुम्ही दंतमंजन घासला तर तुमचं दात नक्कीच खराब होतात. आणि याबद्दल या संदर्भात अधिक माहिती त्या त्या प्रॉडक्टवरती लिहिलेली असते, बारीकमध्ये की लहान अक्षरात लिहिलेली असते की जे कस्टमरला, ग्राहकाला दिसू नये म्हणून की बाबा यात काय काय घटक आहेत ते बारीक अक्षरात लिहिलेले असतात. तर आम्ही ठासून सांगतोय की पेस्ट घासल्यानंतर लोकांचे दात खराब होतात. तुम्ही आयुष्यात जर दात नाही घासले कधी तरी खराब होणार नाहीत, पण पेस्ट घासल्यानंतर तुमचे दात खराब होतात. ज्या गोष्टींचा फेस होतोय त्या गोष्टी केमिकल युक्त आहेत आणि त्यांना दात खराब होतात.
देशी गायीच्या गोमूत्राच्या प्रभावामुळे या भागात डासांचा फैलाव होत नाही. या ठिकाणी केमिकल मुक्त औषधे, दंतमंजन, पाठदुखी, रक्तदाब, कॅन्सर, मधुमेह यासारख्या रोगावर निदान करण्यात येते. अठरा एकर शेतीत सेंद्रिय पिके घेण्यात येत आहेत. यामध्ये शाळू, ऊस, शेवगा, कांदा, कोथिंबीर अशी अनेक पिके घेण्यात आली आहेत. सेंद्रिय पिके शरीराला पौष्टिक असल्याचा दावा विजय राऊत यांनी केले आहे. आतापर्यंत शेवग्याच्या शेंगाचे चांगले उत्पन्न मिळाल्याचे सांगितले. सोळा ते सतरा व्यक्ती येथे काम करत आहेत. विजय राऊत यांच्या या प्रकल्पाकडे नागरिकांचा ओढा वाढला आहे. MAHANKARYA NEWSसाठी निमशिरगावहून मोहन जमादार.
आज निमशिरगाव या ठिकाणी या गोशाळेमध्ये परमपूज्य श्री रविशंकरजींच्या योग आणि ज्ञान ध्यान प्राणायामचे शिबिर या गोशाळेमध्ये आम्ही घेतोय. गेली दोन वर्षे झाले या या योगशाळेमध्ये आम्ही जी क्रिया घेतोय. इथल्या या गाईच्या वातावरणामध्ये, या गाईच्या सानिध्यामध्ये, या निसर्गरम्य परिसरामध्ये इतकं खूप सुंदर इथं ऊर्जा आहे. या ऊर्जेमध्ये ह्या लहान मुलांची आपण कोर्सेस घेतोय, तर याच्यामध्ये इतकं बदल झाला त्यांच्या शरीरामध्ये की आपण कल्पना करू शकत नाही एवढे बदल झालेले आहेत त्यांच्या शरीरामध्ये. तर आता जो आपण श्वास घेतोय तो आपण जास्तीत जास्त आपल्या फुफ्फुसाचा तीस पस्तीस टक्केच वापर करतो. या इथल्या योगामुळे, या ध्यानामुळे, या प्राणायामुळे, या ती भस्त्रिका क्रिया म्हणून शिकवली जाते. त्या योग त्या भस्त्रिकेमुळे जवळजवळ आपली ऊर्जा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आपलं फुफ्फुसं काम करायला सुरुवात होतात. त्यामुळे आपल्या शरीराला प्राणऊर्जेचा भरपूर पुरवठा होतो आणि त्याच्यामुळे आपले बरेचसे आजार नाहीसे होऊन जातात. आत्ता दोन हजार कमीत कमी विद्यार्थी इथून कोर्सेस घेऊन बाहेर गेलेले आहेत. अजूनही कंटिन्यू ही अविरत चालूच राहणार आहे.
किती दिवसाचा हा कोर्स तुम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे?
हा आठ दिवसाचा कोर्स आहे, निवासी कोर्स आहे. Y L T P youth leadership training programme म्हणून आहे. इथं आठ दिवसामध्ये इथं योगासन, ज्ञान, ध्यान, प्राणायाम, जीवनात कसं जगायचं हे शिकवलं जाते. कुठलीही कठीण परिस्थितीमध्ये आपण कसं सामोरे जाऊ, त्या कठीण परिस्थितीत आपण कसं बाहेर येऊ हे इथं शिकवलं जाते.
आतापर्यंत तुम्ही सांगितलं की दोन हजार विद्यार्थी या ठिकाणाहून गेलेले आहेत. त्यांच्या राहण्या खाण्याची सोय या ठिकाणी केली जाते काय?
राहण्या खाण्याची त्यांची सोय तर केलीच जाते. इथे निःशुल्क सेवा म्हणजे आपण करतो, जे आपण डोनेटर गोळा करून त्या डोनेशनमधनं ज्या लोकांनी सेवाभावी प्रवृत्तीने आपल्याला काही काही अन्नदानाचं कार्य करतात त्यांच्यामार्फत हे केलं जाते अन्नदानाचं काम. आज जवळजवळ आर डब्ल्यू ही संस्था जवळजवळ एकशे साठ देशामध्ये काम चालू आहे. फक्त आपल्या मीडियामध्ये वगैरे कुठे बाहेर प्रचार नाही आहे. माउथ पब्लिसिटीनं एकमेकाला भेटूनच जे जे काम झाले ते काम भरपूर झाले. आपल्या देशामध्ये काम भरपूर झाले, बाहेरच्या देशामध्ये पण भरपूर काम झालेलं आहे आपलं.
आज या ठिकाणी आपल्या वेद खिलार गोशाळेची औषध शाळा आहे, जिथं औषध बनतं, तर त्या औषध शाळेची मी माहिती तुम्हाला सांगतोय. तर आज या ठिकाणी हे जे देशी गाईचं तूप आहे, हे जे तूप आहे त्या तुपापासून जवळपास सहासष्ट प्रकारचे आपले आजार बरे होतात. नाकापासून वरचे जे आपल्या शरीराचा भाग आहे की बाबा नाकाचे विकार आहेत, डोळ्याचे विकार आहेत, अर्धशिशी आहे, तर हे पूर्णपणे आजार ह्या तुपामुळे बरे होतात. तर सांध्याचे विकार आहेत, गुडघेदुखी आहे, शरीरामध्ये ब्लॉकेज आहे, तर हे सगळे तुपामुळे पूर्णपणे बरे होतात. तर हे देशी गाईचं तूप आहे, पूर्ण देशी गाईचं आहे, प्युअर.
तर ते खूप मानवाच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे.
सर, आज तुम्ही मला या ठिकाणी सांगताय की देशी गाईचं तूप आहे, हे किती गायींच्या दुधापासून बनवलेलं तूप आहे, काय सांगू शकाल?
हे जवळपास दोनशे लिटर दुधापासून हे बनलेलं आहे. देशी गाईचं दोनशे लिटर दुधापासून हे पाच किलो तूप बनलेलं आहे.
दोनशे लिटर दूध गोळा करत असताना इतक्या गायी तुम्ही एवढ्याच कुठून आणला हे तूप सगळं?
हे आमच्या संबंधित ज्या गोशाळा आहेत, आमच्या मित्रांच्या, आमच्या क्षेत्रात जे काम करणार ते पूर्ण पवित्र मनाने सेवा करतात आणि ते तूप बनवून देतात. हे औषधासाठी आहे, हे खाण्यासाठी तूप आता भारतात मिळत नाही. देशी गाईचं तूप खा हा आज जे बाजारामध्ये तूप विकलं जातं, पतंजली तूप आहे, नंतर बरेच ब्रँडचे तूप आहे, तर ते सगळे तूप आहेत ते सगळे आज इथं वारणानगर आहे, तर त्या वारणानगरच्या डेअरीमध्ये ते भरलं जातं, पॅक केलं. त्याच्यावरती पॅकिंग आहे बघा, प्रोडक्शन बाय वारणा दूध डेअरी किंवा इंदापूरची जी डेअरी आहे जर्सी गायींच्या दुधाची, त्या डेअरीमध्ये ते तूप पॅक केलं जातं. ते पूर्णपणे जर्सी गाईचं तूप आहे.
म्हणजे देशी गाईचं तूप हे मिळत नाही खायला, हे नक्कीच म्हणावं लागेल.
नाही हो.
मग आज तुम्ही या तुपापासून जे जे पदार्थ तुम्ही जे जे औषधं बनवताय त्याबद्दल मला काय माहिती देऊ शकाल?
या तुपापासून नसिका औषधी नावाचं एक औषध बनतं, जे मनोरुग्ण आहेत, ज्यांना अर्धशिशिरी रोग आहे, नाकापासून नाकाचं हाड वाढलेलं आहे, तर या रोगांवरती हे तुपाचं काम चाललं जातं. हे तूप आणि सूर्याची ऊर्जा यात ऊर्जा उतरवली जाते, त्या ऊर्जेपासून हे बनले जातं तुपाचं औषध.
कोणती कोणती औषधं तुम्ही बनवलेली आहेत या ठिकाणी, त्याचे एखादे एखादे दुसरे प्रकार सांगू शकाल?
आज या ठिकाणी तुलसी अर्क म्हणून आपण बनवलेला आहे. गोमूत्र आणि तुलसीचा अर्क, तुल तुळस जी आहे आपली, तर ते तुलसीचा अर्क आपण बनवलेला आहे. हे तुलसी अर्क आहे ते भूक न लागणं, मंदाग्नी होणं ह्यासाठी तुलसी अर्क खूप उपयोगी आहे. पोट साफ न होणं यासाठी तुलसी अर्क खूप गरजेचं आहे.
किती पद्धतीची तुमची औषधं या ठिकाणी बनली जातात
जवळपास दोनशे प्रकारची औषधे या ठिकाणी बनली जातात आणि जवळपास बारा प्रकारचे अर्क बनले जातात. तर त्या त्या प्रकार आजारावरती ते डिपेंड राहतं की कोणत्या आजारासाठी कोणता अर्क बनवायचा.
सांगा.
या आज या ठिकाणी पंचगव्याचं दंतमंजन बनवले आहे. जे देशी गायीची शेणी असते त्या शेणीपासून हे दंतमंजन बनवले. यात बरेच आयुर्वेदिक घटक घातलेले आहेत जे दात सुंदर स्वच्छ ठेवतील. बऱ्याच ॲलोपॅथी औषधामध्ये गोमूत्राचा अंश वापरला जातो, कारण आज गरज आहे लोकांना की गोमूत्रापासून जे औषध बनवले ते तेच औषध तुम्हाला बरी करू शकतात. जेव्हा तुम्ही ॲलोपॅथी औषध वापरता तेव्हा तुमचं शरीर खराब होते आणि ॲलोपॅथी औषधानं किडनीवरती परिणाम होतोय. तसं पंचगव्यापासून जी औषधं बनतात त्याच्यापासून कोणताही तुमच्या शरीरावरती साईड इफेक्ट होत नाही.
सर, नक्कीच तुम्हाला असं म्हणावं लागणार नाही की प्रत्येक घरामध्ये एक गाई असावी देशी.
माझी तर खूप खूप वर्षापासून जी इच्छा आहे, जेव्हा मी गायीचा अभ्यास केला तेव्हापासून मी समाजातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक मित्राला सांगतोय की घरी एक गाय पाळा. जर तुमची गाय असेल तर तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल आणि तुम्हाला कोणतेही आजार होणार नाहीत. आणि त्यापासून जे गोमूत्र मिळणार आहे ते तुम्ही जर रोज पोटात घेतलं तर तुम्हाला कोणतेही आजार होणार नाहीत. ठिकाणी बघा की पूर्वीच्या काही लोक म्हणायचे की गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तर हे तेहतीस कोटी देव आपण या ठिकाणी दाखवलेत. पण गायीच्या पोटामध्ये काय आहे?
Audio Jungle. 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 Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
पहा बघा, हे जे केमिकलची गरज आहे आपल्या शरीराला, बाबा फॉस्फरस आहे, ऑर्गन आहे, नंतर फायबर आहे, हे सगळं हे जे आहे, हे जे गरजेचं आहे सगळं देशी गाईच्या पोटामध्ये असतं. ते गोमूत्राद्वारे हे गोमूत्रातून येत असतं. या ठिकाणी वशिंड आहे, गाईला देशी गाईला गोमूत्र वशिंड आहे. इथे सूर्यकेतू नाडी असते गाईची, सूर्याची किरण या वशिंडावरती पडतात. ह्या सूर्यकेतू नाडीतून गोमूत्राचं वहन होऊन हे सूर्याची ऊर्जा हे गोमूत्रात येत असते, म्हणून आपण गोमूत्र पिलं पाहिजे रोज. आज या ठिकाणी ताक, देशी गाईच्या दुधापासून जे ताक बनवलं जातं त्यात खूप अशी मोठी ऊर्जा आहे.
नाही, पाईपलाईन पाईपलाईन चालू करतो की पाईपलाईन
बघा, सूर्याची आणि चंद्राची ऊर्जा त्या देशी गाईच्या ताकामध्ये उतरत आहे आणि साक्षात देव या ठिकाणी त्या ऊर्जेत ब्रह्म ऊर्जा ताकामध्ये असते.
नाही, ते काय
तर ब्रह्म ब्रह्मदेव आपण इकडे या ठिकाणी दाखवले आहेत ब्रह्मदेव. तर हे ताक पिल्यानंतर आजची जी युवा पिढी आहे, आजची लहान मुलं आहेत, ते खूप बुद्धिवान आणि हुशार बनतात.
वर मी
तर देशी गाईचं ताक रोज आहारात असावं असं आम्हाला वाटतं.
डॅमला लागून नदीला लागून आहे.
पहा, प्रत्येक घर हे देशी गाईच्या शेणानं सारवलं जायचं. तशाच पद्धतीनं आज आमच्या गोशाळेत देशी गाईच्या शेणापासून सारवलेलं आहे. याचा लाभ असा होतो की त्या जमिनीवरतून चालताना तुम्हाला कोणतेही आजार होत नाहीत, थंडी लागत नाही पायाला आणि दुर्गंधी येत नाही कोणत्याही प्रकारची, कुठली रोगराई, किडे, डास वगैरे ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये येत नाहीत. तर देशी गाईच्या शेणानं आज घर सारवलं पाहिजे. आज खूप मोठी मोठी लोक आहेत. आज विटा या ठिकाणी एक तराळेकर बंधू आहेत, तर त्यांचा खूप मोठा बंगला आहे विट्यात. तर त्या लोक ते लोक आज घरात देशी गायच्या शेणापासून सारवत आहेत. तर आज या ठिकाणी कुणालाही या, या गोष्टींचा त्रास झालेला नाही. इथं खूप पवित्र वातावरण आहे, कारण इथली प्रत्येक जमीन ही देशी गायच्या शेणानं सारवलेली आहे. आज या ठिकाणी बघा, आपण हे जे मातीचे ग्लास आहेत यामधून काढा पिला जातो, पाणी पिलं जातं. तर ह्या गोष्टी अ, ताक पिण्यासाठी वगैरे ह्या गोष्टी या- याचा उपयोग होतो. अ, हे जे गाडगे आहेत, ह्या गाडग्यांमध्ये अन्न शिजवण्याचं काम केलं जातं. ह्यामध्ये आमटी, भात वगैरे ह्या गोष्टी शिजवल्या जातात. आणि अ, पूर्वी म्हटलं जायचं की बाबा मातीच्या भांड्यातील खाल्लेलं खूप चांगलं असतं, तर अ, तेच पद्धत आम्ही आमच्या गोशाळेत सुरू केली की यामध्ये खूप सगळं सारं जे अन्न आहे ते यामध्ये बनतं.
ही सेंद्रिय पद्धतीची शेती या ठिकाणी आम्ही करत आहोत. गेले पाच वर्षे आम्ही या असा अशा प्रकारचा प्रयोग आमच्या या शेतीमधून सेंद्रियसाठी आम्ही केलेला असून या शेतामध्ये सध्या ऊस, शेवगा आणि शाळू, भाजीपाला, हरभरा व इतर फळभाज्या वगैरे इथे या ठिकाणी केलेल्या असून जनावरांसाठी या ठिकाणी हत्ती गवत व गवत अशा पद्धतीचं इथं लागण केलेलं आहे आणि त्याचं गवत या जनावरांसाठी वापरलं जातं.
पाण्याची काय सोय केलेली आहे या ठिकाणी?
या ठिकाणी निमशिरगाव ते तमदलगे जे तमदलगे येथील गाव तलावापासून जवळच असणाऱ्या शेतामध्ये एक तीन बोर घेतलेले आहेत आणि त्या बोरमधून पाईपलाईन करून विहिरीमध्ये पाणी आणून टाकलेलं आहे.
सेंद्रिय शेती पद्धतीचा वापर करून, प्रयोग करून तुम्ही गोमूत्र आणि शेणापासून ही शेती पिकवताय.
हो,
कधी याच्यावरती कोणत्या औषधाची फवारणी केलेली आहे काय?
कोणत्याही प्रकारचे औषध या ठिकाणी मारले नाही. जे औषधं मारले ते सेंद्रिय पद्धतीचे मारलेले आहेत. गोमूत्र आणि गो शेणामधून तयार केलेलं खतं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी वापरतो.
कामगार किती, मजूर किती तुमच्या या ठिकाणी असतात?
पूर्णपणे मजूर कायमस्वरूपी असणारे ही मजूर आहेत, त्यांच्याकडेच शेती करायला दिलेली असून हे या शेतामध्ये रात्रंदिवस काम करणारे एक सात माणसं इथं काम करतात आणि इतर वेळेला जर कमी अधिक प्रमाणात लागलं तर स्थानिक लेवलची माणसं आम्ही इथं कामाला घेतो.